तुम्ही फसवून चुकीचं कर्म केलं तरी एक ना एक दिवस नियती तुमची चूक जगासमोर आणून अद्दल घडवतीच. एम व्ही आर कंपनीचं असंच कर्म आता नियतीनं पावसाच्या रूपात येऊन उघडं पाडलंय. गोव्यात सात जुलै रोजी सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळल्यानंतर मालपे इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा दरड कोसळली. त्यामुळं कंपनीच्या अभियंत्यांनी सरळ रेषेत म्हणजे काटकोनात डोंगर कापून तयार केलेला राष्ट्रीय महामार्ग धोकादायक बनल्याचं स्पष्ट झालं. दोन हजारांहून अधिक जणांचं रक्त पिणाऱ्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्गावर सतत दरडी कोसळणं, उड्डाणपूल खचणं, रस्ते वाहून जाणं असं सत्र सुरू झालंय. सात जुलै रोजी गोव्यात मुसळधार पाऊस पडल्यानंतर सकाळी मालपे इथं या महामार्गावर पुन्हा दरड कोसळली. पंधरा दिवसांपूर्वी म्हणजे बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मालपे इथं महामार्गावर दरड कोसळल्यानं संरक्षण भिंत तुटून मोठमोठे दगड महामार्गावर पसरले होते. ती घटना घडत असताना तिथून एक अल्टो कार जात होती. ती थोडक्यात बचावली. चार प्रवासी सुदैवानं बचावले. सात जुलै रोजी भल्या पहाटे याच भागात दरड कोसळून भला मोठा दगड संरक्षण भिंत तोडून रस्त्यावर आला. सुदैवानं घटनेच्या वेळी रस्त्यावर कोणीही नव्हतं, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. मालपे ते न्हयबागपर्यंत जुना राष्ट्रीय महामार्ग होता, पण तोच रुंद करण्याऐवजी मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीची कत्तल करून आणि डोंगर फोडून त्याच्याच बाजूला नवीन महामार्ग बांधण्यात आलाय. खरं तर डोंगर कापताना ते थोडेसे व्ही शेपमध्ये कापणं गरजेचं असतं, पण महामार्गासाठी डोंगर फोडताना काटकोनात म्हणजे सरळ रेषेत कापून तिथं कॉन्क्रीटच्या संरक्षण भिंती उभारण्यात आल्या आहेत. आता ही कुठल्या अभियांत्रिकी सूत्रानुसार डोंगर कापणी केली ते तो महामार्ग उभारणाऱ्या अभियंत्यांनाच ठाऊक, पण इतकं मात्र नक्की की इथली झाडं तोडल्यामुळं डोंगराची माती भुसभुशीत झाली. त्यात तो डोंगर दोन्ही बाजूनी सरळ रेषेत कापल्यानं डोंगराच्या उंच कडा कोसळून रस्त्यावर येत आहेत. मुंबई ते goa या राष्ट्रीय महामार्गावर सतरा जूनपासूनच वेगवेगळ्या ठिकाणी दुर्घटना घडत आहेत. टाकूया एक नजर याच दुर्घटनांवर. सतरा जून रोजी चिपळूण जवळील व्हाळफाटा इथं नव्यानं बांधलेला उड्डाणपुलाचा एक भाग कोसळला. दोन महिन्यांपूर्वीच हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. या घटनेनंतर तो बंद करण्यात आला. बावीस जून रोजी गोव्यात मालपे इथं दरड कोसळली. हा महामार्ग यंदाच वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. तेव्हा एका अल्टो कारमधून प्रवास करणाऱ्या चौघांचे प्राण सुदैवानं वाचले होते. या घटनेनंतर तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी चिपळूणजवळ पुन्हा परशुराम घाटातील संरक्षण भिंत कोसळली. इथंही डोंगर चुकीच्या पद्धतीनं कापण्यात आलाय. घटनेनंतर एका बाजूची वाहतूक जुन्या मार्गावरून वळवण्यात आली. चोवीस जून रोजी खेड तालुक्यातील कशेडी येथील महामार्गावरील बोगद्याला पहिल्याच पावसात एक दोन नव्हे तर आठ ते दहा ठिकाणी गळती लागल्याचं आढळून आलं.
तीन महिन्यांपूर्वीच हा बोगदा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. या घटनेनंतर आता तो बंद करण्यात आला आहे. बावीस जून रोजी गोव्यात मालपे इथं जिथं दरड कोसळली तिथंच पुन्हा सात जुलै रोजी दरड कोसळली. अजून पावसाळा अडीच महिने बाकी आहे, तोपर्यंत या महामार्गावर आणखीन काय काय घडतं ते बघावं लागेल. हा व्हिडिओ तुम्ही लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच अशा सडेतोड बातम्यांसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.